येऊन जाऊन तुम्ही तिजोरीचं कारण पुढे ठेवता. शक्तीपीठ बांधत असताना तिजोरी कुठे गेली होती? उद्योगपत्यांचे कर्ज माफ करताना तिजोरी कुठे गेली होती? बँकांचं कर्ज राईटअप करताना तिजोरी कुठे गेली होती? तुमचे आमच्या टॅक्सच्या पैशातून आयएससीचे चोचले जे चालतात ते चोचले पुरवत असताना तुमची तिजोरी कुठे गेली होती?
karjmafi किंवा कर्जमुक्ती हा जो विषय आहे हा सहकार विभागाच्या अंतर्गत येतो. आता सहकार विभागाची त्यांचंच राज्य सरकार असलेल्या सरकार आणि मुख्यमंत्री अर्थमंत्र्यांनी कोंडी केलेली आहे की सहकार विभागापुढे प्रश्न पडलेला आहे की जी क्षुल्लक तरतूद केलेली आहे कर्जमाफीसाठी त्याचं वर्गीकरण छत्तीस जिल्ह्यामध्ये कसं करायचं. आता त्याच्यामध्ये कोर्टात जाणारे शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये कोर्टात जाणाऱ्यांच्या बरोबरचे पात्र होणारे शेतकरी आहेत, एकंदर पात्र शेतकरी कर्ज खाती संख्या किंवा त्या संदर्भातला जो प्रकार याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil.
आपल्याला माहिती आहे दोन हजार सतरा मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना कर्जमाफी करण्यात आली होती. त्याच्यामध्ये जे शेतकरी सर्टिफिकेट त्यांना दिलं होतं की यांची कर्ज माफ झाली, सर्टिफिकेट कोणी दिलं होतं? पालकमंत्र्यांनी, मंत्र्यांनी, कलेक्टरनी दिलं होतं. पण मात्र त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नव्हती. असे मोठ्या प्रमाणात शेतकरी हे काही काही शेतकरी कोर्टामध्ये गेले होते. दोन हजार बावीस मध्ये कोर्टानं सांगितलं, मुंबई उच्च न्यायालयानं सांगितलं की सदर शेतकरी हे कर्जमाफीच्या यादीमध्ये आहेत, कर्जमाफीसाठी पात्र आहेत, तुम्ही त्यांना प्रमाणपत्र सुद्धा दिलेले आहेत, त्यांची कर्जमाफी करण्यात यावी. आणि त्यासाठी तब्बल किती तरतूद लागत होती माहिती का? पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटीची तरतूद लागत होती. आणि या सरकारनं या गेल्या अधिवेशनामध्ये फक्त पाचशे कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. आणि प्रश्न असा निर्माण झाला होता सुरुवातीला की बाबा फक्त जे कोर्टामध्ये गेलेत त्या त्या शेतकऱ्यांना हे पाचशे कोटी वाटप करण्यात येणार आहेत असा एक समज झाला होता. मात्र आता सरकारनं असं ठरवलंय की छत्तीस जिल्ह्यामध्ये हे जे शेतकरी असतील त्यांना हे पैसे द्यायचे आहेत. आता मला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी सांगावं, सहकार विभागाला सुद्धा सांगावं किंवा सहकार विभागानं सुद्धा सांगावं की पाचशे कोटी रुपये तुम्ही या शेतकऱ्यांना कसे वाटणार? ऍक्च्युली त्यांना देणं किती आहेत? पाच हजार नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपये देणं आहेत. म्हणजे जवळपास सहा हजार कोटी रुपये द्या द्यायच्या ठिकाणी पाचशे कोटी रुपये छत्तीस जिल्ह्यामधले जे काय पात्र होते पण त्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता, या शेतकऱ्यांना तुम्ही कसे वाटणार? येऊन जाऊन तुम्ही तिजोरीचं कारण पुढे ठेवता, येऊन जाऊन तुम्ही तिजोरीचं कारण पुढे ठेवता. शक्तीपीठ बांधत असताना तिजोरी कुठे गेली होती? उद्योगपत्यांचे कर्ज माफ करताना तिजोरी कुठे गेली होती? बँकांचं कर्ज राईटअप करताना तिजोरी कुठे गेली होती? तुमचे आमच्या टॅक्सच्या पैशातून आयएससीचे चोचले जे चालतात ते चोचले पुरवत असताना तुमची तिजोरी कुठे गेली होती? म्हणजे तिजोरी फक्त तिजोरीचं घोडं फक्त शेतकऱ्यांजवळ येऊन अडतंय का? म्हणजे एकीकडे तुम्हाला कोर्ट सांगते, कोर्टाची सुद्धा जर दखल घेतल्या जात नसेल तर या देशामध्ये कायदा सुव्यवस्था राहिली का? या देशामध्ये न्यायव्यवस्था जिवंत राहिली का? या देशामध्ये, या राज्यामध्ये न्यायाचं राज्य राहिलंय का? हा प्रश्न निर्माण होतो. जर का न्यायालय आदेश देत असेल आणि सरकार जर त्याचं पालन करत असेल तर न्यायालय त्याच्यावर काहीच कार्यवाही करत नसेल तर याचा अर्थ आहे की हा देश, हा राज्य हायजॅक झालेला आहे आणि शेतकऱ्याला इथनं हद्दपार करणं लावलेलं आहे. लोकप्रिय योजना निवडणुकीच्या तोंडावर आणून त्यातनं निवडणूक जिंकणाऱ्यांना द्रोहीच म्हणतात.
मग ते देशद्रोही म्हणायचं का महाराष्ट्रद्रोही म्हणायचं ते तुम्ही बघा. आणि हे निवडणूक जिंकण्याच्या लोकप्रिय योजना आणल्यानंतर त्या योजनांना फॉलो करणाऱ्या महाविकास आघाडीला सुद्धा महामहाराष्ट्रद्रोही म्हणायला मला वावगं वाटणार नाही. आम्ही काहीतरी वेगळं आहोत हे महाविकास आघाडीने दाखवायला पाहिजे. पण प्रत्येकाला सत्तेत जायचंय. म्हणजे तिकडं मुंबईमध्ये किंवा देशा राज्यामध्ये अजित पवार भाजप सोबत, पुण्यामध्ये ही शरद पवारांची राष्ट्रवादी आता अजित पवार सोबत जायच्या चर्चा करते आहे, काँग्रेस ते अजित पवारांना प्रस्ताव देतो आहे. लावलंय काय? संयम नाही, शांतता नाही, त्याग नाही, दिवस बदलत असतात, प्रत्येक वेळ राहत नाही, सत्ता पलट होत असते. काँग्रेसी लोकांनो, राष्ट्रवादीवाल्यांनो, महाविकास आघाडीवाल्यांनो, इतके तडफडू नका सत्तेसाठी. या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांच्या ढिसाळ आणि नालायकपणामुळे दोन हजार सतरा पासून या लाखो शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. ॲग्रोवननं जी आकडेवारी सादर केली त्यापैकी पात्र कर्ज खाती सव्वीस पॉईंट सतरा लाख, कर्जमाफी झालेली खाती चोवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी लाख आणि बाकी म्हणजे एक लाख एकोणतीस हजार कर्ज खाती बाकी आहेत. आणि यांना अजून दमडी सुद्धा फेकून मारली नाही. कोर्ट सातत्यानं आदेश देत आहे, त्या आदेशाची सरकार पायमल्ली करताय. काय म्हणायचं याला? आता हे सहकार विभाग हे पाचशे कोटी कसे वाटप करायचे ठरवणार आहे, ती ठरवल्यानंतर ती अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येतो. त्याकरता हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि जरा शेतकरीवादी व्हा, पक्षांची चाटणं कमी करा. धन्यवाद.